संसदेत ज्या पद्धतीने अमित शहांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेतले, त्यावरून त्यांच्या मनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी किती द्वेष आहे ते स्पष्ट होत आहे. संविधान विरोधी, मनुवादी, संघप्रणित भाजपाच्या नेत्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा सुद्धा मान्य नव्हते आणि आता सुद्धा मान्य नाही, असे खासदार बळवंत वानखेडे यांनी सांगितले.
भारतीय राज्यघटनेच्या 75व्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं देशाचे गृहमंत्री ज्यावेळेस सभागृहात चर्चा होते त्यावेळेस आंबेडकरांचं वारंवार नाव घेतलं जाते. याबाबत ते अपशब्द काढतात आणि सांगतात की एखाद्या देवाचं नाव जर घेतलं तर आपण स्वर्गात जाल. ही कुठली मानसिकता आहे या गृहमंत्र्याची? हे गृहमंत्र्याची मानसिकता ही निश्चितच मनुवादाकडे वळणारी आहे. म्हणून यांना मनुवाद पाहिजे, आंबेडकरवाद किंवा लोकशाही पाहिजे. म्हणून या घटनेचा निषेध मी निश्चित करतो आणि अमित शहांना सांगतो की तुम्ही जर आज गृहमंत्री झाला असेल तर बाबासाहेबांच्या भारतीय राज्यघटनेमुळे गृहमंत्री झाले, कोण्या देवळात बसून गृहमंत्री झाले नाही.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.